सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पुन्हा एकदा आंदोलनाचा भडका उडाला आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी निकालात झालेल्या घोळावरून इथे ठिय्या आंदोलन छेडलंय. विद्यार्थ्यांचा एकच सूर आहे, कॅरी ऑन मिळालाच पाहिजे. नेमका काय वाद आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Savitribai Phule विद्यापीठात कुलगुरूंच्या भेटीसाठी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचे ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. परीक्षांच्या निकालात त्रुटी असल्याचा आरोप करत विद्यालयाच्या गेटमधून आत सोडत नसल्याने मुख्य गेट ओलांडून विद्यार्थ्यांनी आत प्रवेश केला आहे. कॅरी ऑनच्या मागणीसाठी विद्यार्थी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. निकालात घोळ असल्याने विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केल्याचे सांगण्यात आले आहे. इंजिनिअरिंग परीक्षेचा रिझल्ट काही दिवसांपूर्वी जाहीर झाला, मात्र या निकालात बराच घोळ असल्याचे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांनी विद्यापीठातील मुख्य इमारतीच्या समोर येऊन आक्रमकपणे आंदोलन सुरू केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थी आक्रमक झाले असून बॅरिकेड्स तोडून ते विद्यापीठातील कुलगुरूंच्या कार्यालयाकडे गेल्याचे दिसून आले. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवले, मात्र आपल्या मागणीसाठी विद्यार्थी आक्रमक झाले होते. विद्यार्थ्यांची मुख्य मागणी म्हणजे इंजिनिअरिंगची पुनर्परीक्षा घ्यावी आणि कॅरी ऑनची प्रमुख मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात होती. केवळ एका विषयासाठी आमचे संपूर्ण वर्ष वाया जाऊ नये, त्यासाठी आम्हाला कॅरी ऑन देण्यात यावे अशी मागणी विद्यार्थी करत होते. विद्यापीठातील इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी इतरही विभागाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. कुलगुरूंनी आम्हाला दहा मिनिटांचा वेळ दिला होता. दहा मिनिटात ते आमच्यापर्यंत येणार होते, मात्र ते आमच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी न आल्यामुळे आम्ही आतमध्ये शिरलो असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. यावेळी पुणे विद्यापीठात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. एन एस आयचे अक्षय जैन यांनी एकूण गुणांच्या केवळ दहा टक्केच गुण ग्रेस म्हणून दिले जातात, तर पन्नास गुणांच्या प्रश्नपत्रिकेसाठी पाच गुण ग्रेस मिळाले पाहिजेत, मात्र एका विद्यार्थिनीला अकरा गुण ग्रेस देऊन उत्तीर्ण करण्यात आले आहे असा दावा करण्यात आला आहे. त्यामुळे उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक असलेले पन्नास टक्के श्रेयांक विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले नाहीत, त्यामुळे नियमानुसार विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले पाहिजेत. विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेले असले तरीही नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल असे परीक्षा विभागाचे प्रभारी डॉक्टर प्रभाकर देसाई यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान हे आंदोलन सध्या स्थगित करण्यात आले आहे. विद्यार्थी आणि विद्यापीठ प्रशासनामधील चर्चेनंतर हे आंदोलन दोन दिवसासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे हे आंदोलन आता काय वळण घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्या कुलगुरू मान्य करतील का?
निकालातील घोळ दूर होईल का? या आंदोलनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आता लक्ष लागलं आहे. त्यामुळे त्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.